तुमचं रेकॉर्डिंग आता तुम्ही तो रेकॉर्डिंग करा.
नाही, कायद्याने ती परमिशन आहे ना. आता ह्यांचं शिष्टमंडळ आहे, ह्यांचा प्रश्न आहे, तर ह्यांचं काय म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे, हे हा
काय काय म्हणतात इंदलकर साहेब काय म्हणतात?
हा ते ते अपलोड करू आपण, ह्याला ह्याला अपलोड करू.
आम्ही आम्ही अभिप्राय दिलेला आहे आणि
हा
दिलेलं आहे बोलतात, कारवाई करावी.
त्याच्यावर आणि त्याच्यावरती त्यांनी कारवाई करावी लागते असं त्यांचं म्हणणं आहे.
हा साहेब, लीगल डिपार्टमेंट सांगते त्याच्या विरोधात तुमची ऍक्शन होती, तर साहेब हे महापालिकेमधलाच गोंधळ आहे कायद्याचा आणि त्याचा फटका सामान्य नागरिकाला बसतोय, असा हा सगळा विषय आहे. आणि जवळपास दीड हजार लोकांच्या जीवनामरणाचा प्रश्न आहे, एवढाच विषय आहे.
लीगल मॅटर आहे, पागल बघू बोलणं नाही.
हो, नाही नाही, एक मिनिट, कोण म्हणतंय? हॅलो,
नाही सर, सर ते पालिकेत लागू नाही आयुक्तांची.
मला जी आर दाखवा. निगम, पालिकेमध्ये शूटिंग करता येत नाही या संदर्भातला मला जी आर दाखवा.
साहेब मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही चर्चा करा.
हा,
फोटो ज्यावेळी साहेबांचे
नाही नाही, चर्चाच आम्हाला रेकॉर्डला घ्यायची आहे, चर्चाच आम्हाला रेकॉर्डला घ्यायची. तुम्ही असे खोटे कायदे माझ्यासारखे सारखे समोर तरी आणायचे नाही, अजिबात चालणार नाही. मला जी आर दाखवायचा की शूटिंगला अलाउड नाही.
हो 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 तुम्ही बोलताय त्याच्या संदर्भात ते आपण आयुक्तांना मागू जे काय असेल ते, परंतु जे आम्हाला नाही.
हा, आम्ही काय करायचं हे सांगणं निकम तुमची जबाबदारी नाही.
आम्हा अहो, असं कसं म्हणताय?
तुम्ही सेक्युरिटीचं काम बघायचं. आम्ही आम्ही सभ्य माणसं आहोत, आम्ही शिव यांना शिवीगाळ काय अपशब्द पण वापरणार नाही, बाकीचं पुढचं लांबच आहे.
तेच बघायला आलोय ना मी. आम्ही तेच म्हणतो
हा आहे, मला पण माहिती आहे नियम सगळे बरं का.
हायकोर्टातलाच व्हिडिओ आहे माझ्याकडे.
डिफेन्स सोडलं तर बाकी सगळे अगदी कोर्टातलं सुद्धा लाईव्ह रेकॉर्डिंग करायच्या परवानग्या आहेत. याच्या विरुद्ध जी आर असेल तर मला दाखवा.
नाही, असेल ना साहेब, मी काय म्हणतोय, सरांनी जर आम्हाला सांगितलं तर आम्ही देऊ देऊ ना तुम्हाला. आम्ही आयुक्त
कोण सर? कोण सर?
सांगतायत ना सर, सांगतायत ना.
साहेबां
नाही नाही, कोणाची परमिशन लागते व्हिडिओ काढायला?
साहेबांचा आदेश आहे, आयुक्त साहेबां.
मला दाखवा. आदेश तोंडी चालत नाही मला प्रशासनाला, मला लेखी दाखवा.
हा मग तुम्हाला दाखवतो.
आयुक्तांनी कुठल्या कायद्याअंतर्गत, कुठल्या तरतुदी अंतर्गत असं सांगितलं की महापालिकेमध्ये कॅमेरा घेऊन येताना नाही, शूटिंग करताना मला सांगा.
चालेल चालेल,
तुम्ही असं कायदा धाब्यावर बसवू शकत नाही आणि तुम्हाला खाके कपडे घालण्याचा अधिकार नाही, हे फक्त पोलिसांना अलाउड आहे. हे सुद्धा प्रशासनात दुरुस्ती करून घ्या, कारण तुमच्याकडे बघितल्यावर लोकांना असं वाटतं की पोलीस आले.
हा ठीक आहे.
तुम्ही पोलीस नाही, तुम्ही पालिकेचे सुरक्षा रक्षक आहात. पोलीस आणि सुरक्षा रक्षक यात फरक आहे. ओके, त्यामुळे प्लीज तुम्ही प्रशासनाला सांगा की खाके कपडे कायद्यानं वापरणं योग्य नाही.
दोन मिनिटांनी
याच्या संदर्भात पहिला जी आर काढा.
हो,
लोकांचा गैरसमज होतोय. तुम्हाला बघितलं ना की वाटतंय पोलीस आलेत.
हे ब्याऐंशी साली सर आपला ठराव मंजूर झालेला आहे आणि त्या ठरावात ह्या हे झालेला आहे ड्रेस.
हा,
हे पोलिसांना सुद्धा आपण पोलिसांना सुद्धा हे दिलेलं आहे.
मी काय म्हणतोय, ठराव काय?
म्हणजे म्हणताय ना, हे पोलिसांचं सुद्धा पत्र आलं, या संदर्भात पोलिसांनाही ठरावात मंजूर झालेला ड्रेस कोड हे आपण त्यांना पाठवलेलं आहे पोलीस सिटी ऑफिसला.
हम्म नाही, मला त्याचा जी आर दाखवा की खाजगी सुरक्षा रक्षक किंवा पालिकेचे सुरक्षा रक्षक किंवा पोलिसांव्यतिरिक्त इतरांना खाकी कपडे घालण्याची परवानगी आहे असा एखादा जी आर असेल तर मला तुम्ही कृपया दाखवा, कारण लोकांचं बुद्धिभेद होतोय.
त्या संदर्भात नाही, असून दे की तुमचं तुमचं जे काय हा.
हा, तर तसं व्हायला नको. ओके,
आपण बुद्धिभेद करायचाच नाही.
हा, तर त्याच्यामुळे कोणत्याही प्रशासकीय कार्यालयामध्ये शूटिंग करण्यासाठी कोणाचीही पूर्व परवानगीची आवश्यकता नाही, हे मी तुम्हाला अगदी जबाबदारीने सांगतो.
बुद्धिभेद
त्यामुळे असं माझ्या व्यतिरिक्त सुद्धा कुणी नागरिकाला
मी तुम्हाला काय सरांनी ऐकून घ्या, सरांनी जर सांगितलं किंवा सरांच्यापेक्षा मी विचारलं ना मग
कोणी, अहो सरांची परवानगीची कोणाला गरज आहे? मी नागरिक आहे, मला कुठेही शूटिंग करायचा अधिकार आहे. माझ्या हक्कावरती भंग, मी हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल करील ना मग, की मी भारतीय नागरिक आहे, माझ्या व्यक्ती स्वातंत्र्यावरती हा गदा आहे. अहो हे नागरिकांसाठी आहे. आम हे इकडे बसलेत ना, हे नागरिक, हे मालक आहेत देशाचे, हे कर्मचारी आहेत. आणि मालकांनी कर्मचाऱ्यांना विचारायचं असतं की आमचं कामाचं कुठपण आलंय, आमच्या कामाचं काय झालं, ते का होत नाही, असा सगळा हा प्रश्न आहे.
तो चर्चा त्या चर्चेचा सवालच नाही सर. ते चर्चेविषयी मी तुमच्या मध्ये व्यत्ययच आणलेला नाही, ते तो प्रश्नच काढलेला नाही.
हा, मग आता आमची आमची चर्चा संपतच आलती, पण तुम्ही मध्ये येऊन सांगितलं की शूटिंग करायचं नाही, असं कायद्याने अलाउड नाहीये.
मालक कर्मचारी तो विषयच काढलेला सरांना सांगितलं तर त्यांनी परमिशन दिलं तर मी करू शकतो.
अहो पण मी काय